नमस्कार मैत्रिणींनो, सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या ज्या सहाव्या हप्त्याची सर्व महिला आतुरतेने वाट पाहत होत्या, तर त्या सहाव्या हप्त्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांच्या खात्यावरती सहाव्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत. तर मग ते नक्की किती जमा झालेले आहेत आणि कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मैत्रिणींनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे सर्व महिलांच्या खात्यामध्ये आता बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेच्या ज्या सहाव्या हप्त्याची आपण सर्वच जण आतुरतेने वाट पाहत होतो, तर त्या सहाव्या हप्त्याचे पैसे हे जमा झालेले आहेत आणि महिलांना मेसेज सुद्धा आलेले आहेत. तर खरोखर ज्या सहाव्या हप्त्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तर तो शेवटी आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु तो किती जमा झालेला आहे म्हणजे मित्रांनो, महायुती सरकारने विधानसभेपूर्वी म्हणजे आपल्या विधानसभेपूर्वी आपली जी काही जाहीरनामा घोषित केला होता, तर त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही यापुढे म्हणजे आमची सत्ता आल्यानंतर आम्ही महिलांना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देणार आहोत. परंतु असं काही झालेलं नाही. एकवीसशे रुपयाऐवजी पंधराशेच रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. याचं कारण असं आहे मैत्रिणींनो की विधानसभा विलक्षण झाल्यानंतर आता जे काही हिवाळी अधिवेशन झालेलं आहे, तर या हिवाळी अधिवेशनामध्ये लाडक्या बहीण योजनेबद्दल कुठलीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही किंवा त्या लाडक्या बहीण योजनेसाठी जो काही निधी वाढ वाढवायचा होता किंवा निधीत वाढ करावयाची होती त्याबद्दल कुठलीही चर्चा झालेली नाही आणि त्याबद्दल कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे आता आपल्याला जो हप्ता आलेला आहे तो या अगोदर प्रमाणेच पंधराशे रुपयांचाच हप्ता आलेला आहे. परंतु महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहे. त्यामुळे महिलांच्या महिलांमध्ये आनंदाचं वातावरण हे निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. तर यामध्ये काही महिला वगळण्यात आलेल्या आहे का, तर अद्याप तरी आलेल्या माहितीनुसार ज्या महिलांना या अगोदर पंधरा या अगोदर लाभ भेटलेला आहे लाडक्या बहीण योजनेचा, तर त्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता देखील जमा होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. तर मित्र मैत्रिणींनो, ही होती लाडक्या बहीण योजनेबद्दलची सविस्तर अपडेट. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ज्या काही महिलांच्या खात्यामध्ये अद्याप पैसे जमा झालेले नाही तर अशा महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा येत्या एक ते दोन दिवसांमध्ये पैसे जमा होतील. मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.